धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटोला उच्चांकी भाव मिळाला असून तब्बल 100 रुपये किलो या दरानं टोमॅटोची विक्री होतीये. तर एका कॅरेटचे भाव 1200 ते 1500 रुपयांवर जाऊन पोहोचले असून यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मात्र या भाववाढीचा फटका बसलाय.
गेल्या 4-5 दिवसापासून टमाट्याची आवक घटल्यामुळे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टमाट्याच्या कॅरेटचे भाव 20 ते 22 किलोचं कॅरेट असतं, त्याचा भाव 1300-1400 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. अत्यंत आवक अचानक कमी झाल्यामुळे हा भाव वाढलेला आहे. पावसाचं वातावरण आणि तसेच तो गरमीच्या वातावरणामुळे शेतकऱ्यांना, टमाट्याच्या शेतकऱ्यांना खूप मोठा फटका बसलेला आहे. ज्या ठिकाणी एक एक बिघ्यामध्ये 50-50, 100-100 कॅरेट येतात, त्या ठिकाणी फक्त 10 आणि 20च कॅरेट येत आहेत. त्याचा फटका आज सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी बसताना दिसतो आहे. शेतकरी आवाजील झालेला आहे, पण त्याचसोबत सर्वसामान्य नागरिक सुद्धा या ठिकाणी आवाजील झालेला आहे, कारण की किरकोळ बाजारात त्याची 120 ते 130 रुपये किलो प्रमाणे टमाट्याची विक्री होते आणि अशा पद्धतीने जर तेच वातावरण राहिलं तर पाऊस सतत पडत राहिला तर अजून भाव वाढण्याची शक्यता आहे.